नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेची तयारी करत आहोत आणि आजच्या इंग्रजी या विषयाच्या संदर्भातला अभ्यास आपण करायला घेतलेला आहे. मित्रांनो, 12वी इंग्रजी बोर्ड परीक्षेची तयारी करण्यासाठी आपण बरेचसे व्हिडिओ यापूर्वी अपलोड केलेले आहेत आणि ह्या सगळ्या व्हिडिओमधून आपल्याला इंग्रजीचा पेपर कशा पद्धतीने सोडवता येऊ शकतो, अतिशय सोप्या पद्धतीने इंग्रजी कसं तुम्ही पेपरमध्ये लिहून मार्क मिळवू शकतात, यावरती आधारित आपण फिक्स मार्क मिळवून देणारे काही महत्त्वाचे प्रश्न देखील अभ्यासलेले आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स हमखास मार्क मिळणारच आहेत. मग तो 1 असू शकतो, 2 असू शकतो, 3 असू शकतो, 4 असू शकतो. हे सगळे मार्क तुम्हाला मिळवण्यासाठी काही प्रश्न अतिशय सोपे आहेत आणि त्या प्रश्नांचाच अभ्यास करतोय, ज्यामध्ये ट्रू ऑर फॉल्स ही वाक्य कशी ओळखायची, शोधायची, अरेंज the सेंटेन्सचा एक प्रकार असतो, सेंटेन्स अरेंज करायची, जे 4 सेंटेन्स दिलेले असतात त्याचा क्रम लावायचा, समरी रायटिंगचा एक पार्ट आहे की जो अनसीन पॅसेजची समरी लिहायची असते ती कशी लिहायची, इंटरव्ह्यूचे क्वेश्चन्स आहेत जे आपल्याला फिक्स मार्क मिळवून देणार आहेत, तर त्याचाही आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आज पुन्हा त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. Then आहे ग्रामरचा पार्ट आहे की जिथं तुम्ही 4-5 मार्क ग्रामरचे काही ठराविक जे काही पार्ट आहेत त्यांचा अभ्यास करून तुम्ही ते मिळवू शकतायत. व्हर्च्युअल मॅसेज आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेला व्हिडिओ आहे याच्या आधीचा. व्हर्च्युअल मॅसेजमध्ये देखील 4 मार्काचा प्रश्न आहेत. मी म्हणतो 2 तरी तुम्ही त्या प्रश्नपत्रिकेतल्या सगळ्या डाट्याचा आधार घेऊन जो व्हर्च्युअल मॅसेज तुम्ही बनवाल त्याच्यामध्ये 2 मार्क तुम्हाला सहज मिळवता येऊ शकतात. त्याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते सगळे व्हिडिओ पहा, कशा प्रकारे असे सोपे प्रश्न तुम्हाला प्रश्नपत्रिकेत मिळतील आणि ते सोडून तुम्ही फिक्स काही प्रश्नांमधले मार्क मिळू शकतायत. तर या सगळ्या व्हिडिओनंतर आज पुन्हा आपण आलेलो आहोत रायटिंग स्किलच्या क्वेश्चन नंबर 4मध्ये. यापूर्वी आपण क्वेश्चन 4मधला ए जो प्रश्न आहे 4 मार्काचा, त्यामधल्या कोणत्या प्रश्नाचा आपण अभ्यास करायचा, निवड करायची आणि तो सॉल्व करायचा की जिथं आपल्याला मार्क मिळून देतील याचा अभ्यास केला. मला वाटतं आपण जर व्हिडिओ पाहिला असेल तर आपल्याला आठवत असेल कोणता या 3 घटकांपैकी प्रश्न आपण सॉल्व करणार आहोत. इथं 3 घटक आहेत, drafting virtual message, statement of purpose आणि ग्रुप डिस्कशन. तर यामधला आपण कोणता प्रश्न सॉल्व करणार आहोत, कोणता प्रश्न सॉल्व करायचा असं मी म्हटलं होतं, ड्राफ्टिंग व्हर्च्युअल मॅसेज. अगदी बरोबर, हा प्रश्न आपण सोडवणार आहोत. याच्यामध्ये 5 घटक असतात, 5 पैकी 4 घटक तुम्ही सहज लिहू शकताय. 5व्या घटकात थोडंफार तुम्हाला थोडंसं डोकं वापरून लिहायचा आहे की तुम्हाला 4पैकी 2 हमखास मिळणार आहेत मित्रांनो मार्क. तर त्याचा अभ्यास केलेला आहे, आज त्याच्यावरती पुन्हा डिस्कस नाही करायचं. आज आपण जातोय प्रश्न क्रमांक 4 मधल्या बी या दुसऱ्या प्रश्नाकडं. हाही प्रश्न 4 मार्कासाठी आहे. तर इथंही आपल्याला पुन्हा 3 घटक दिलेले आहेत. पहिला आहे ईमेल रायटिंगचा. तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलमध्ये ईमेल चं ऑप्शन असतं आणि ईमेल ID आपण सगळेजण मोबाईल ज्यांच्याकडे आहे त्यांना ईमेल ID देऊनच तुमचा Account क्रिएट करून मोबाईल वापरावे लागतात. तर सगळ्यांकडे ईमेल आहे, तर ईमेल कसा लिहिला जातो त्याविषयीचा एक भाग आहे. त्यानंतर सेकंड दुसरा आहे रिपोर्ट रायटिंगचा पार्ट आहे. तर रिपोर्ट रायटिंग म्हणजे काय आणि तो कसा लिहिला जातो, काय प्रकार असतो, तोही आपण एकदा थोडक्यात पाहून घेऊयात. आणि तिसरा एक प्रश्न आहे इथं इंटरव्ह्यूच्या संदर्भातल्या इंटरव्ह्यू क्वेश्चनवरती आधारित असलेला. तर मित्रांनो, मी जेव्हाही ऑप्शनचे प्रश्न पाहतो, इथं हे ऑप्शन आहेत, ईमेलचं प्रश्न सोडवा, रिपोर्ट रायटिंगचं सोडवा किंवा मग इंटरव्ह्यूचा क्वेश्चनचा प्रश्न सोडवा. 3 दिलेले आहेत, 3पैकी एकच सोडवायचे आहेत. असे जेव्हा प्रश्न असतात मित्रांनो, तेव्हा मी नेहमी विचार करतो की याच्यामध्ये सर्वात सोपा आणि मला अभ्यास करता येईल असा पार्ट कोणता. एक ईमेल आहे, एक रिपोर्ट रायटिंग आहे, एक इंटरव्ह्यू आहे. तर माझ्या मते या तिघांमध्ये इंटरव्ह्यूचे क्वेश्चन जे बनवायचे असतात तो अतिशय सोपा पार्ट असतो. एखाद्या व्यक्तीची तुम्ही इंटरव्ह्यू घेताय तर त्या व्यक्तीला तुम्ही 8 कोणते प्रश्न विचारणार ते प्रश्न तयार करा असं म्हणतात. तर 8 प्रश्न म्हणजे 8 वाक्य आहेत आणि हे 8 वाक्य जर पाठ केली तर तुम्ही ते सहज प्रश्नपत्रिकेत लिहू शकणार आहेत उत्तरपत्रिकेमध्ये तुमच्या. आणि त्या प्रश्नाला असणारे ह्या 4पैकी मिनिमम 1, 2, 3 मार्क तरी तुम्ही सहज घेऊ शकताय, सहज मिळू शकताय फक्त ते प्रश्न लिहिल्यानंतर. त्यामुळं अतिशय सोपा पार्ट आहे, याचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि ह्या तिघांपैकी एकाची निवड आपल्याला बोर्ड प्रश्नपत्रिकेत करायची, एकच आपल्याला प्रश्न सोडवायला घ्यायचा आहे. तर मी म्हटलं इंटरव्ह्यूचा प्रश्न तुम्ही घ्या, पण तुम्हाला त्याच्यावर विश्वास असला पाहिजे की इंटरव्ह्यूचा क्वेश्चन मी का सांगतोय. कारण पहिला घटक आपण विचार घेतला ईमेल फॉर्मॅट, ईमेल रायटिंगचा पार्ट आहे. तर ईमेलचा फॉर्मॅट कसा आहे तो जर तुम्ही पाहिला हा ईमेल रायटिंगचा, तर तो अशा प्रकारचा आहे. आता हे ईमेल रायटिंग म्हणजे एक प्रकारचं पत्र लिखाण आहे किंवा लेटर रायटिंग आहे. एखादा कुठला तरी विषय असतो, तो विषय फक्त आपण पत्रात न लिहिता आता ईमेलमध्ये लिहित असतो. त्यामुळे तो ईमेलमध्ये कशा प्रकारे लिहायचा हे आपल्याला लिहून दाखवायला लागतं. म्हणजे इथंही पुन्हा बराचसा तो पत्र समजून घेणं, त्याचा विषय समजून घेणं, त्याची मांडणी करणं, हा सगळा प्रकार येतो. त्यामुळं विद्यार्थ्यांना वाटेल की ईमेल फार सोपा पार्ट आहे, परंतु इथं तो लिहायला अवघड जातो. म्हणून मी सांगितलं की ईमेल रायटिंगपेक्षा आपल्याला दुसऱ्या काही घटकांचा अभ्यास करता येऊ शकतो का. जसं रिपोर्ट रायटिंगचा एक प्रश्न आहे तर त्याचा फॉर्मॅट पाहून घ्या कसा आहे, मग तो आपल्याला जमेल का हे ठरवावं लागतं. अशा प्रकारे एक रिपोर्ट ह्या ठिकाणी दिलेला आहे. रिपोर्ट कसला आहे, एखादा कार्यक्रम तुमच्या शाळेमध्ये होतो, कॉलेजमध्ये होतो आणि त्या कार्यक्रमाचं रिपोर्ट रायटिंग, अहवाल लेखन केलं जातं. तर त्या संदर्भातला प्रश्न आहे. तर इथेही तो सगळा कार्यक्रम कसा सुरू झाला, कोण होतं, कशा पद्धतीने काय काय त्याच्यामध्ये घडलं, हे सगळं तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे पुन्हा इंग्रजी तुम्हाला येत असली पाहिजे, त्याची वाक्यरचना जमली पाहिजे आणि सगळा कार्यक्रम तुम्हाला इंग्रजीमध्ये मांडता आला पाहिजे. म्हणजे इथेही फार मोठं लिखाणाचं काम आहे असं मी म्हणेल. आणि आपला जो तिसरा प्रश्न आहे कुठला, इंटरव्ह्यू क्वेश्चन तयार करायचा, तर हा मात्र अतिशय सोपा आहे. ह्याच्यात 8 क्वेश्चन तयार करायला सांगितले जातात. एखाद्या व्यक्तीला इंटरव्ह्यू तुम्ही त्याची घेताय तर त्याच्या संदर्भात 8 प्रश्न तयार करा असं म्हणतात. मग आता 8 प्रश्न ऑलरेडी याच्यातले काही पार्ट आपण आधीच विचार करून जाऊ शकतो. ते नेहमी आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका समोर घेतल्या आणि त्याच्यामध्ये कोणकोणते मुद्द्यांवरती प्रश्न तयार, मुद्दे पण देतात, इव्हन मुद्दे पण दिलेले असतात, त्या मुद्द्यांवरती प्रश्न तयार करा, ते मुद्दे खालीवरती चेंज करू नका, त्याचा क्रम चेंज करू नका असंही सांगितलं जातं. ज्या नंबरला जो मुद्दा दिला आहे त्याच्या संदर्भातला प्रश्न तुम्ही पाठ केलेला आहे त्याच्यासमोर लिहायचा, बस एवढंच काम आहे. त्यामुळे माझ्या दृष्टीने सगळ्यात सोपा पार्ट जो असेल ह्या 3 प्रकारांमध्ये, ईमेल रायटिंग, रिपोर्ट रायटिंग आणि इंटरव्ह्यू क्वेश्चनमधला, तर तो आहे इंटरव्ह्यू क्वेश्चनचा. तर मित्रांनो, इंटरव्ह्यू क्वेश्चनचा प्रश्न मी म्हटलं सोपा आहे, तर तुम्हाला तो समजून घ्यावा लागेल कशा प्रकारचा प्रश्न असतो आणि त्याच्यामध्ये काय कसं लिहिलं जातं. तर पहा, इथं एक क्वेश्चन मी घेतला, imagine you have to conduct an interview of distinguished personality in the field of your own choice. आता इथं कुठल्या घटकाच्या संदर्भातले ती व्यक्ती आहे हे दिलेलंच नाही. तुम्हाला पहिलं काम करायचं की तुम्ही कोणाची इंटरव्ह्यू घेणार आहे, ते बऱ्याच वेळेला प्रश्नात सांगितलं जातं. जर दिलं नाही तर मग फार सोपा प्रश्न होऊन जातो की तुम्ही कोणाचीही इंटरव्ह्यू घेऊ शकता. इथं your own choice म्हटलेलं आहे, म्हणजे तुमची चॉईस आहे कोणाचा इंटरव्ह्यू घ्यायची ते. काही वेळेस सांगतात की तुमच्या महाविद्यालयाचा एक जुना विद्यार्थी आहे, तो अमुक अमुक ठिकाणी NDAमध्ये त्याचा नंबर लागला, पोलीसमध्ये त्याची भरती झाली, PSI झाला, अमुक झाला, तमुक झाला आणि त्याची इंटरव्ह्यू घ्या. तर मग त्यावेळेस तुम्हाला त्या घटकाचा विचार करूनच इंटरव्ह्यू घ्यावे लागते. इथं जर तुमची चॉईस आहे तर तुम्ही कोणाचा इंटरव्ह्यू घेऊ शकता. With the help of given table and points, draft question on the given field associated with the personality.
आता हे सगळं मला वाचलेलं कळतंय, मला समजतंय, पण तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही थोडे काही शब्द त्याच्यातले पाहून ठेवा की याच्यात नेमका प्रश्न कशावरती विचारलेला आहे. तर इथं ते टेबल दिलं आहे, टेबलमध्ये काही पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंटच्या आधारे क्वेश्चन तयार करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मी इथं लाल अक्षरात दाखवलेलं पहा, do not change the sequence of the question. इथे ज्या क्रमाने ते मुद्दे दिलेले आहेत त्याच मुद्द्याच्या क्रमाने प्रश्न तयार करा असं त्यांचं म्हणणं आहे. टेबल दिला तर मग तुम्हाला काही प्रश्नच येणार नाही, तर सरळ सरळ हा टेबल काढून घ्यायचा पेपरमध्ये आणि त्याच्यासमोर त्याची त्याची एक एक पार्ट लिहित जायचा, म्हणजे तुमचे प्रश्न संपले. आता काही ठिकाणी असे दोन टेबल मिळून एक टेबल प्रश्नाचा तयार होतो, ज्याच्यामध्ये प्रश्न तयार करायचा एक मोठा टेबल हा जो राईट साईडला आहे तो आहे, आणि प्रश्नाच्या खाली हा दिलेला मी जो छोटा टेबल आहे नेम ऑफ the interview, तर तो एक बेसिक कोणाची इंटरव्ह्यू घेत आहे हे कळण्यासाठीचा टेबल असतो. तर याच्यामध्ये काय करायचं, नेम ऑफ the interview, कोणाची इंटरव्ह्यू घेत आहे त्याचं नाव, तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायला लागेल. एरिया ऑफ सक्सेस किंवा रिप्युटेशन्स म्हटलेलं आहे, म्हणजे काय, तुम्ही ज्या व्यक्तीची इंटरव्ह्यू घेताय तो कोणत्या क्षेत्रातला व्यक्ती आहे आणि कशाशी संबंधित आहे. म्हणजे तो MPSCत पहिला आला आहे, त्याचं पोलीसमध्ये सिलेक्शन झालं आहे, त्याचं NDAमध्ये सिलेक्शन झालं आहे, त्यांनी काहीतरी विशेष केलेलं असेल ना, त्या नाटकामध्ये त्याचा नंबर आला आहे, भाषणामध्ये नंबर आला आहे, कशाशी संबंधित तुम्ही इंटरव्ह्यू घेताय, ती व्यक्ती कशाशी संबंधित आहे ते त्याचं सक्सेस एरिया लिहायचा असतो. डेट, दिनांक लिहायची असते. व्हीनस मीन्स टू ठिकाण, ही इंटरव्ह्यू जी होणार आहे ती कुठं होणार आहे. आता बऱ्याच वेळेला हे आपल्या कॉलेजशी संबंधित असणारे इंटरव्ह्यू आहेत आणि म्हणून तुम्ही इंटरव्ह्यू घेतात, 12वीची मुलं इंटरव्ह्यू घेतात, असं आशयाचा हा प्रश्न असल्याने ह्या इंटरव्ह्यूची जागा TVवरती असेल का, रेडिओवरती असेल का, इंटरव्ह्यू ज्या ज्या ठिकाणी घेतले जातात त्यापैकी कुठल्या ठिकाणी तुमची ही इंटरव्ह्यू असू शकते. तर मित्रांनो, ही इंटरव्ह्यू आपल्या कॉलेजमध्येच आपण घेतोय असं दाखवायचं. सो कॉलेजमधला एखादा हॉल तिथं मेन्शन करायचा, कॉलेजच्या अमुक अमुक हॉलमध्ये ही इंटरव्ह्यू आहे, सो तिथं मेन्शन करा अमुक अमुक हॉल. टाईम केव्हा ही इंटरव्ह्यू होणार आहे त्याचं टायमिंग द्या, दिनांक पण सांगायचा आणि टाईम पण सांगायचा, कारण हे इंटरव्ह्यू झालेला आहे तो केव्हा झाला हे लोकांना याच्यातून कळतं. ड्युरेशन ऑफ इंटरव्ह्यू, किती वेळेचा हे इंटरव्ह्यू असणार आहे, 1 तास, अर्धा तास, 2 तास, 3 तास, काय किती वेळ चालेल, तर त्याचा टायमिंग पण ह्या ठिकाणी लिहा, 1 तास, 1.5 तास, काय तुम्हाला वाटेल तो तुम्ही या ठिकाणी लिहू शकाल. आणि मग जातो क्वेश्चन बेस ऑन.
तर 8 प्रश्न तुम्हाला लिहायचे असतात. तर हे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न तुम्ही तयार करून पुढे लिहाय असं त्यांचं मत असतं. तर प्रश्न कशाच्या बेसवरती पहा, अर्ली लाईफ आणि त्याचं त्यावेळेचं स्ट्रगल, म्हणजे हे सक्सेस मिळण्यापूर्वी त्याचं जे बालपण होतं आणि बालपणापासून ते आतापर्यंत जे त्याचं लाईफ कसं होतं आणि त्याच्यात त्यांनी कसं स्ट्रगल केला याची माहिती विचारणारा प्रश्न, त्यांनी कसं स्ट्रगल केलं हे सांगत बसायचं नाही, आपण फक्त प्रश्न तयार करणार आहे. तर अर्ली लाईफवरती कसा प्रश्न तयार होईल हे ऑलरेडी याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. मी याच्यानंतर पण तुम्हाला प्रश्न देतो हे सगळे. तर ते प्रश्न फक्त पुढे समोर तयार करायचे. हर्डल इन एज्युकेशन, त्याचं एज्युकेशनमधले स्ट्रगल कसं आहे त्याच्यावरती तुम्ही कसं प्रश्न विचाराल. रोल मॉडेल किंवा त्याचं इन्स्पिरेशन कोण आहे त्याच्या ते सांगणारा प्रश्न आपल्याला बनवायचा आहे. फॅमिलीमधून कोणी सपोर्ट केला अशा पद्धतीचा त्याला प्रश्न विचारायचा आहे. फर्स्ट सक्सेस अचिव्हमेंट त्याला केव्हा मिळाली, कशी मिळाली, काय हे तुम्हाला विचारणारा प्रश्न तयार करायचा आहे. सक्सेस प्लॅन काय आहे, त्याचे कसा सक्सेस झाला, त्याचं काय कोणते प्लॅन त्यांनी वापरले ते सांगणारा प्रश्न बनवायचा आहे. प्रश्न बनवायचा आहे, तुम्ही सांगत बसू नका. बरेचसे विद्यार्थी हे कळल्यावरती लिहित बसतील पुढं, तो कसा अमुक अमुक ठिकाणी जायचो, असं करायचं, हे नाही करायचं. आपल्याला फक्त प्रश्न एका वाक्यात तयार करायचा आहे. त्याचे ड्रीम्स काय आहेत, अनफिल्ड कुठले आहेत, अनफुलफिल्ड कुठले आहेत त्याचे, ते विचारणारा प्रश्न. आणि येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या मुलांना मॅसेज कसा देऊ शकतो तो, ते विचारणारा प्रश्न बनवायचा आहे. तर असे काही मुद्दे दिले जातात, त्याच्यावरती आधारित प्रश्न तयार करायचे. तर मित्रांनो, हे जे प्रश्न आहेत ना ह्या सगळ्या घटकावरती, ते प्रश्न कसे तयार होतात पहा. जसं सुरुवातीला त्याचं आधीचं स्ट्रगल वगैरे विचारलं होतं, अर्ली लाईफ म्हणजे बालपणातलं त्याचं जीवन विचारलं होतं. प्रश्न कसा त्याला विचारू शकतो आपण, Tell us something about your childhood, तुमच्या बालपणाविषयीची आम्हाला थोडकी माहिती सांगा, असा प्रश्न आपण विचारू शकतो त्याला. दुसरं होतं what are the challenges you have faced, त्याने कुठले चॅलेंज त्याला एज्युकेशनमध्ये आले, कशा पद्धतीने त्याने ते फेस केले. तर तुम्ही प्रश्न असं त्याला विचारू शकता, what are the challenges you have faced. त्यानंतर whom you will give credit of your motivation, तुमच्या हे सगळ्या याच्यासाठी तुम्ही कोणाला क्रेडिट द्याल, तुमचं मोटिवेशन कोण आहे. त्यानंतर how much support you receive from your family, तुमच्या फॅमिलीमधून कोणी सपोर्ट केला, हा प्रश्न तयार केला आहे सपोर्टवरती. Who is your biggest inspiration, तुमचं इन्स्पिरेशन कोणतं आहे. जे तिथं घटक होते ना त्याचेच सगळे प्रश्न आहेत. हे असे प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत एका एका वाक्यातले. What was the turning point of your life? अतिशय सोपे सोपे प्रश्न आहे, पाठ करून ठेवा. हे इथं असे काही शब्द दिसतील, त्याचे जो प्रश्न पाठ केला आहे तो त्याच्यासमोर लिहून टाकायचा आहे. How you feel about your gained success? तुम्हाला कसं वाटतंय हे सक्सेस मिळाल्यावरती? What is your future plans? एखादा प्रश्न अजून तुम्ही एक्स्ट्रा त्या ठिकाणी लिहू शकता. जसं ह्या ठिकाणी मी नववा प्रश्न पण ॲड केलेला आहे. What message would you like to give? तुम्ही मॅसेज काय देऊ शकाल? अशा प्रकारे मित्रांनो हे प्रश्न तयार करायचे आहेत. किती साधे सोपे प्रश्न आहेत. ज्या ज्या घटकाच्या संदर्भातला प्रश्न आहे ते त्या संदर्भातला मी एक एक प्रश्न या ठिकाणी दिलेले आहे. असे प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी लिहून टाकले, मला वाटते 4 मार्काच्या प्रश्नामधले 2 ते 3 मार्क तुम्हाला इजी सहज मिळू शकतात. फक्त हे प्रश्न पाठ करावे लागतील आणि पाठ असावे लागतील. तर मला वाटते पास होण्यासाठी तुम्ही एवढं सगळं करू शकाल, फार सोपं आहे. मी तर हे जे आधीचे मुद्दे दिले होते ना, त्या मुद्द्यांवरती आधारित मित्रांनो एका एका मुद्द्याच्या, म्हणजे जसं चाइल्डहूड, लहानपणीचं त्याचं अर्ली लाईफ विषयीचा प्रश्न विचारायचा, तर इथं मी दिलं tell us something about your childhood. हा एकाच प्रकारे प्रश्न विचारता येऊ शकतो का? यापूर्वी मी जेव्हा व्हिडिओ अपलोड केला ना, तेव्हा मी एका एका मुद्द्याला दोन दोन प्रश्न तयार करून दाखवलेले आहेत, तिथं त्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. काही विद्यार्थी असे आहेत की ते हुशार आहेत, ते वेगळ्या पद्धतीनेही प्रश्न अजून चांगल्या पद्धतीने विचारू शकतात. मुलांना अवघड जाऊ नये म्हणून मी हे शॉर्टकटमध्ये क्वेश्चन तयार केले. अजून चांगल्या पद्धतीचा क्वेश्चन पण तुम्हाला त्याच्यावर त्याच सेम मुद्द्यावरती तयार करता येऊ शकतो. तर ह्या प्रत्येक मुद्द्याला मी दोन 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 प्रश्न तयार करून दिले. तुम्ही त्याच्यातलं तुम्हाला जे सोपं वाटते तो प्रश्न अभ्यासून जाऊ शकता. इथं तुम्हाला 100% मार्क मिळवायचेच आहेत, लक्षात ठेवा. म्हणून पाठ करायचंच आहे. हे सगळे प्रश्न पाठ करा, 10 वेळा बोला, 10 वेळा म्हणा, 10 वेळा लिहून काढा. एवढी सवय लावा ह्या प्रश्नांची की चाइल्डहूड म्हटलं, अर्ली लाईफ म्हटलं की हा प्रश्न त्याच्यासमोर लिहून टाकायचा. एवढं त्याचे पाठांतर आणि ते सगळं पाठ झालं पाहिजे. चॅलेंजेस म्हटलं कुठले फेस केलेत की कोणता प्रश्न, what are the challenges you have face, हे पाठच झालं पाहिजे आणि ते 10 वेळा लिहून पाठ झालं पाहिजे. चॅलेंजेस जिथं आलाय तिथं हा प्रश्न लिहून टाकायचा. मग ते चेंज करतात नेहमी हे मुद्दे, कारण काही विद्यार्थी अशाच क्रमाने सगळे प्रश्न पाठ करून गेले आणि त्यांनी दिलेले क्रम जर मुद्द्यांचं चेंज केला की विद्यार्थी चुकतो. म्हणजे तुम्हाला हे पण भान राहत नाही की मुद्दा चेंज झाला आहे, खालीवरती झाला आहे, मग त्याच्या संदर्भातला प्रश्न कोणता आहे तोच मी त्याच्यासमोर लिहीन. एवढं पण परीक्षेला काही विद्यार्थी करत नसेल. इन्स्पिरेशन शब्द आला, इन्स्पिरेशन कोणाचे तुम्ही घेतात, कोणाला पाहून इन्स्पिरेशन मिळतं तुम्हाला, तर तो प्रश्न पाठ केलाय तर तो इन्स्पिरेशन शब्दाच्या समोरच लिहिला गेला पाहिजेत ना.
टर्निंग पॉईंट तुमच्या लाईफमधला विचारला आहे तर टर्निंग पॉईंटचाच प्रश्न त्याच्यासमोर गेला पाहिजे. पाठ करून ठेवा, पण लिहिताना मात्र जे मुद्दे आहेत त्याच्यासमोरच तो प्रश्न गेला पाहिजे. एवढी काळजी घ्या आणि हे प्रश्न पाठ करून द्या. नक्की तुम्हाला याच्यातले हमखास मार्क मित्रांनो मिळणार आहे. हमखास खात्रीने सांगतो की चेक करणारा पण तुम्हाला मार्क द्यायला विचार करत असतो आणि त्याच्या पण डोक्यात असतं की ह्या प्रश्नात त्यांनी विद्यार्थ्यांनी जर काहीतरी लिहिण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला मार्क देईल. पण तुम्ही प्रयत्नच करत नाहीत, काहीच लिहित नाहीत आणि काही लिहिले नाही तर त्या कोऱ्या पेपरला कोणीही मार्क देत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं अजूनही विद्यार्थी म्हणतात सर आमचा अभ्यास नाही झालेला, आमचा अभ्यास नाही झालेला. नाही झाला तर सुरुवात करा, पाठ करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय कसा अभ्यास करायचा आहे, काय अभ्यास करायचा आहे, हे सांगूनही व्हिडिओ पाहूनही तुम्ही जर कमेंट करतायत की अभ्यास नाही झाला तर हे फार वाईट आहे असं मी समजेल. तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, तुम्हाला तयारी करावी लागेल, तुमच्या मनाने ह्या सगळ्या गोष्टी करण्याची तयारी ठेवली पाहिजे तर हे सगळे शक्य आहे, अदरवाईज नाही. मग मी सांगून काही उपयोग होणार नाही तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, मला वाटतंय तुम्हाला हा प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीने समजलेला असेल. याही प्रश्नातले इंटरव्ह्यूचे आत्तापर्यंत झालेल्या सगळ्या परीक्षांमध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले त्याच्यावरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे आणि तिथं आपण पाहूयात कशा प्रकारचे क्वेश्चन येऊन गेले, म्हणजे तुम्हाला त्या प्रकारच्या टाईपच्या प्रश्नांचा अभ्यास करून जाता येईल आणि ती तयारी ठेवता येईल. म्हणजे तिथं गेल्यावर गोंधळ होणार नाही, काही वेगळं दिसणार नाही, सेम तशा प्रकारचे प्रश्न दिसतील. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जाण्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.